म्हणजे 2025 या वर्षाला आपण गुड बाय म्हणतोय, निरोप देतोय. मात्र निरोप देत असताना आठवणींना उजाळा तर द्यायलाच हवा ना. 2025 मध्ये काही मराठी गाणी जी आहेत ती लक्षवेधी ठरली, प्रेक्षकांचं त्या गाण्यांनी मनोरंजन केलेलं आहे. त्याबद्दल बोलणार आहोत, त्या गाण्यांचा आढावा घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. या गाण्यांमध्ये 2025 मध्ये दशावतार या चित्रपटाचं नाव तर घ्यायलाच हवं, कारण हा चित्रपट मोठ्या प्रमाणात बघितला गेला, लोकांना आवडला, प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला आणि या चित्रपटाची गाणी देखील लोकप्रिय ठरली. त्यामधील एक महत्वाचं गाणं म्हणजे रंगपूजा. अतिशय सुंदर हे गाणं अजय गोगावले यांनी हे गाणं गायलेलं आहे, गुरु ठाकूर यांनी हे गाणं लिहिलंय, तर एव्ही प्रफुल्लचंद्र याचं या गाण्याला संगीत आहे. एव्ही प्रफुल्लचंद्र याचं गाणी, त्याचं संगीत जे आहे कायम इंटरेस्टिंग ठरतं, अवाक करणारं संगीत तो कायम देत असतो आणि रंगपूजाच्या बाबतीतही तेच झालेलं आहे. या गाण्याचं चित्रीकरण देखील सुंदर वाटतं, बघायलाही गाणं सुंदर वाटतं आणि ऐकायला तर अतिशय श्रवणीय आहे. दिलीप प्रभावळकर ज्येष्ठ लोकप्रिय अनुभवी अभिनेते या गाण्यामध्ये आहेत, या चित्रपटात आहेत. त्यांची विविध रूपं जी आहेत ती या चित्रपटात आपण बघितलेली आहे. त्यांच्या कॅरेक्टरची, बाबुली हे कॅरेक्टर आणि त्या विविध रूपात त्यांना बघणं खरं तर ट्रीट होती आणि हे गाणं देखील तितकंच या चित्रपटाच्या कथेसाठी महत्वाचं ठरलं. पुढचं गाणं पुन्हा एकदा दशावतार या चित्रपटातलं औशीचं घो गाणं एक पेपी सॉन्ग आहे, ज्याच्यामध्ये वडील मुलाचं नातं आपल्याला बघायला मिळतंय. मजेशीर सॉन्ग जे आहे त्याचं चित्रीकरण पण खूप सुंदर झालंय, ज्याच्यामध्ये दिलीप प्रभावळकर आणि सिद्धार्थ मेनन यांच्या कॅरेक्टर्समध्ये दोघं आपल्याला बघायला मिळतात. पुन्हा एकदा एव्ही प्रफुल्लचंद्रचं संगीत, गुरु ठाकूर यांनी हे गाणं लिहिलंय, तर ओंकार स्वरूपने हे गाणं गायलेलं आहे. एक आणखीन एक वेगळं गाणं जे 2025 मध्ये लोकप्रिय ठरलं, आता थांबायचं नाही हा चित्रपट जो आहे हा चित्रपट देखील चर्चेत आला, लोकांना आवडला. अर्थात सिद्धार्थ जाधव, भरत जाधव अशा कलाकारांची फळी या चित्रपटामध्ये. हा चित्रपट तर उत्तमच आहे, पण या चित्रपटातलं एक गाणं जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात पसंत केलं गेलं आणि ते म्हणजे काळ्या नभाचा तू ध्रुव तारा. अतिशय स्फूर्ती देणारं, प्रेरणादायी हे गाणं. त्यामुळे सोशल मीडियावर पण या गाण्यावर बरेच रील्स जे आहेत मोटिवेशन सॉन्ग म्हणून वापरण्यात आलेले, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात रील्स करण्यात आलेले आहे. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर अजय गोगावले यांनी हे गाणं गायलंय, तर संगीत आहे गुलराज सिंग यांचं आणि मनोज यादव यांनी हे गाणं लिहिलंय. 2025चा आणखी एक महत्वाचा चित्रपट आणि या चित्रपटातलं महत्वाचं गाणं जारण हा चित्रपट आणि या चित्रपटातलं जारण केलं या गाण्याने खरंच जारण केलं असं म्हणूयात, कारण एक इंटरेस्टिंग सॉन्ग जे आहे ते मराठीत ऐकायला मिळालं, बघायला मिळालं. अगदी पिक्चरायझेशन पासून भार्गवी चिरमुले, सोनाली कुलकर्णी यांचा डान्स असेल या व्हिडिओमध्ये बघितला आणि हे गाणं देखील ऐकायला खूप पेपी सॉन्ग वाटलं, इंटरेस्टिंग फ्लेवर या गाण्याचा आहे. गाण्याबद्दल बोलायचं झालं तर अमृता सुभाष, सिंधुजा श्रीनिवासन, मनीषा, लक्ष्मी मेघना यांनी हे मिळून गाणं गायलंय. तर पुन्हा एकदा एव्ही प्रफुल्लचंद्रचं संगीत या गाण्याला आहे, त्यामुळे बघताय तुम्ही एव्ही प्रफुल्लचंद्रची जी गाणी आहेत मोठ्या प्रमाणात या वर्षात लक्षवेधी ठरली आहे. वैभव देशमुखनं हे गाणं लिहिलंय.
2025 मध्ये बघा वेगवेगळ्या जॉनराची, वेगवेगळ्या फ्लेवरची गाणी बघायला मिळाली, ऐकायला मिळाली. याच्यातलं आणखी एक महत्वाचं गाणं म्हणजे जागरण गोंधळ. खूप वेगळं गाणं झालेलं आहे. गोंधळ जो आहे त्या गाण्यामध्ये आहे किंवा त्याचं पिक्चरायझेशन पण वेगळं आहे. ललित प्रभाकर, ऋता दुर्वे असे उत्तम तगडे कलाकार अभिनय करणारे एकत्र आले आणि तुफान त्यांनी राडा केला असं म्हणूयात, कारण इतक्या सुंदर पद्धतीने ती केमिस्ट्री जी आहे ती फुलवलेली आहे त्या दोघांनी. चित्रपट तर आहेच कमाल, पण या चित्रपटातलं हे गाणं देखील लक्षवेधी ठरलं. गाण्याबद्दल बोलायचं झालं तर प्रोफेसर डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी हे गाणं गायलेलं आहे आणि त्यांच्या आवाजात हे गाणं ऐकणं खरं तर अंगावर रोमांच उभं करणार आहे. अगेन गुलराज सिंहचे संगीत आहे या गाण्याला, तर गणेश चंदनशिवे यांनी स्वतःच हे गाणं लिहिलंय. 2025 या वर्षात एप्रिल मे 99 सारखी गोड फिल्म आली. हा चित्रपट तर आवडलाच सगळ्यांना. या चित्रपटातील कलाकारांचा परफॉर्मन्स असेल, सगळ्याच गोष्टी, पण या चित्रपटातली गाणी देखील खूप सुंदर होती. मनजाई हे गाणं देखील लक्षवेधी ठरलं, जे अर्थात गायलंय लोकप्रिय गायक सोनू निगम यांनी. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर अर्थात सोनू निगम यांनी हे गाणं गायलंय. रोहन अँड रोहन यांचं संगीत. रोहन अँड रोहन यांची गाणी कायम इंटरेस्टिंग असतात आणि त्यापैकीच मनजाई हे गाणं आहे. प्रशांत मडबुवर आणि रोहन अँड रोहन यांनी हे गाणं लिहिलंय. एप्रिल मे 99 या चित्रपटातलं मनजाई हे गाणं देखील पिक्चरायझेशन देखील अतिशय सुंदर आहे. नयनरम्य दृश्य आहेत आणि चारही जे कलाकार आहेत त्यांच्यावर हे गाणं चित्रित करण्यात आलंय. ते बघायला आणि ऐकायला प्रचंड आवडतं. नंतरचं गाणं अगदी झापूक झुपूक आहे, कारण झापूक झुपूक या चित्रपटातलं झापूक झुपूक हे गाणं बिग बॉस फेम आणि सोशल मीडिया स्टार सूरज चव्हाणचं हे गाणं आहे आणि सूरज चव्हाण स्वतः या चित्रपटातून त्यानं डेब्यू केला, हिरो म्हणून तो आला समोर. चित्रपट इतका गाजला नाही, मात्र या चित्रपटातलं हे गाणं प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलं. सोशल मीडियावर याच्यावर अनेक मोठ्या प्रमाणात रील्स करण्यात आले. गाण्याबद्दल बोलायचं झालं तर प्रतीक बोरकरने हे गाणं लिहिलंय. संगीत आहे क्रेटेक्सचं, म्हणजे क्रेटेक्सची गाणी जी आहे ती मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात, अगदी तांबडी चांबडीपासून आपण बघितलंय. आणि पत्या the dock यानं हे गाणं गायलेलं आहे, तो मराठी रॅपर आहे. झापूक झुपूक हे गाणं सोशल मीडियावर या वर्षात trending मध्ये राहिलं. या वर्षात आणखी एका चित्रपटाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं, त्यांना खळखळून हसवलं आणि तो चित्रपट म्हणजे गुलकंद. आणि याच चित्रपटातलं चल जाऊ डेटवर हे पेप्पी सॉन्ग, हे गाणं बघायलाही मजा आली आणि हे गाणं देखील ऐकायलाही मजेशीर आहे. या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर हे गाणं गायलंय अवधूत गुप्ते आणि वैशाली सावंत यासारख्या लोकप्रिय आणि अनुभवी गायकांनी. अविनाश विश्वजीत यांचं संगीत आहे, तर प्रशांत मडपुवर यांनी हे गाणं लिहिलेलं आहे. सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रसाद ओक यांच्यावर हे गाणं पिक्चराईज झालेलं आहे. अर्थात हा चित्रपट बघताना मजा आलीच, मात्र हे गाणं देखील बघणं मजेशीर ठरलं.
2025 या वर्षाच्या अगदी सुरुवातीला फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि याच चित्रपटातील येलो येलो गाणं हे देखील लोकप्रिय ठरलं, लक्षवेधी ठरलं. काहीतरी एक वेगळं या गाण्यातून बघायला मिळालं. म्हणजे त्याचं पिक्चरायझेशन असेल, ज्या पद्धतीनं हे गाणं वाजतं, ते थिरकायला लावतं, या गाण्यातील कलाकारांच्या स्टेप्स असतील, सगळ्याच गोष्टी मजेशीर वाटल्या, इंटरेस्टिंग वाटल्या. गाण्याबद्दल बोलायचं झालं तर क्षितिज पटवर्धन यांनी हे गाणं लिहिलंय. अमित राजचं संगीत आहे, तर नकाश अजीज यांनी हे गाणं गायलंय. अभंग तुकाराम अतिशय सुंदर चित्रपट. ज्या पद्धतीनं दिग्पाल लांजेकर त्यांची कथा किंवा एखादा विचार जो मांडतात तो त्यांच्या चित्रपट स्वरूपात बघणं महत्वाचं ठरतं. आणि याच चित्रपटातलं अभंग म्हणजे आम्ही वैकुंठवासी. या गाण्याबद्दल, या अभंगाबद्दल बोलायचं झालं तर अर्थात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा अभंग आणि ते वेगवेगळ्या स्वरूपात ऐकणं महत्वाचं ठरतं. गायक अवधूत गांधी आणि त्यांनीच संगीत दिलंय, त्यामुळे अभंग तुकाराम मधलं आम्ही वैकुंठवासी खरं तर श्रवणीय आहे. अतिशय मनाला शांती देणारं हे गाणं असं आपण म्हणूयात. तुम्ही बघता या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी ज्या गाण्यांबद्दल उल्लेख केलेला आहे, या वर्षामध्ये जी गाणी आली, काही पेप्पी सॉन्ग आहेत, काही थिरकायला लावणारी आहेत, वेगवेगळी गाणी जी आहेत 2025 मध्ये मराठीमध्ये आलेली आहे. अर्थात त्याच्यामध्ये एक टीम वर्क आहे, म्हणजे गीतकार, संगीतकार, गायक या सगळ्या कंपोजर या सगळ्यांनी मिळून केलेली ही गाणी असतात. आणि अर्थात 2025 मध्ये या गाण्यांनी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधलंय. ही गाणी जी आहे मोठ्या प्रमाणात पसंत केली गेली. तुम्हाला यापैकी कोणतं गाणं यंदाच्या वर्षात आवडलंय कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कळवा आणि बघत रहा Sakal Premier.